कोपरगाव शहरासह परिसरामध्ये ईद उल अजहा अर्थात बकरी ईद सण उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी मुस्लिम बांधवांनी एकत्र येत कोपरगाव ईदगाह मैदान या ठिकाणी सामूहिक नमाज पठण केली व जगामध्ये शांतता नांदावी तसेच भारत देशाच्या प्रगतीसाठी प्रार्थना केली आहे. नमाजनंतर मुस्लिम बांधवांनी एकमेकांचे गळा भेट घेत ईद मुबारक म्हणत शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी ईदगाह मैदानात उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते आणि मुस्लिम बांधव उपस्थित होते. यावेळी सुरक्षेच्या दृष्टीने शिर्डीचे पोलीस उपअधीक्षक शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली कोपरगाव शहर पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख तसेच शहर पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.